लाखो भाविकांच्या उपस्थितीत हिवराआश्रम इथं पार पडली महापंगत. बुलढाण्याच्या हिवराआश्रम इथं स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तीन दिवस उत्सव साजरा करून आज एकाच महापंगतीत एकशे एकावन्न क्विंटल गव्हाची पुरी आणि एकशे एक क्विंटल वांग्याची भाजी अशा महाप्रसादाचं वितरण केलं गेलं. या एकाच महापंक्तीमध्ये जवळपास दोन ते अडीच लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हिवराआश्रम इथं महाप्रसादाची पंगत झाली. बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील स्वर्गीय शुकदास महाराज यांच्या हिवरा आश्रम इथं विवेकानंद आश्रमात सालाबादप्रमाणे विवेकानंद जन्मोत्सव निमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये एकशे एकावन्न क्विंटल पुरी, एकशे एक क्विंटल भाजीच्या प्रसादाच्या महापंगतीनं उत्सवाची सांगता झाली. जवळपास दोन लाख भाविक एकाच वेळी एकसाथ बसून जेवण करतात. एकोणीसशे पासष्ट पासून हिवरा आश्रम इथं ही प्रथा सुरू आहे. समाजातील जातीभेद मिटावे म्हणून स्वर्गीय शुकदास महाराज यांनी ही प्रथा इथं सुरू केली होती. स्वामी विवेकानंद यांची एकशे बासष्टावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते.
विवेकानंद जयंती महोत्सवाची सांगता झाली. दोन लाख भाविकांना महाप्रसाद वितरण करून या उत्सवाचा समारोप होत असतो. अगदी तीन हजार स्वयंसेवकांनी गेल्या दोन दिवसापासून बनवलेला हा महाप्रसाद या उत्सवाचं वैशिष्ट्य आहे. राव आणि रंक दोघंही जमिनीवर बसतात, एकमेकांचा वैरभाव विसरतात, एकमेकांचा लहान मोठेपणा विसरतात आणि आपण सगळे त्याच ईश्वराची लेकरं आहोत. आपल्या सगळ्यांमध्ये त्याच दिव्यत्वाचा अंश आहे. हा स्वामी विवेकानंदांचा दिव्य विचार जो शुकदास महाराजांनी इथल्या भूमीमध्ये पेरला आणि लोकांचा आज आपण बघितलं, इथं विराट जनसमुदाय जमला होता. अत्यंत शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध त्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. दीडशे क्विंटल गव्हाची पुरी आणि तेवढीच वांग्याची भाजी असा हा महाप्रसाद बनवला जातो. महाराष्ट्रभरातून भाविक हा सोहळा बघण्यासाठी इथे येत असतात. <clears throat> निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराजांनी स्थापन केलेला विवेकानंद आश्रम आज ज्ञान, विज्ञान, साहित्य, सामाजिक एकता यांचं प्रतीक बनलेलं आहे. माणसा माणसांमधला भेद दूर व्हावा, माणूस एक व्हावा, आपण सगळे एक आहोत ही भावना लोकांमध्ये वृद्धिंगत व्हावी, हा मानवता धर्माचा प्रचार करणारा विवेकानंद जयंती उत्सव आज या ठिकाणी संपन्न झाला.